हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, बरेच लोक विचारतात, गरिबीतनं आम्ही खचून जातोय, काही केलं तरी काही गरिबी पाठ सोडेना, एवढी महागाई वाढलेली आहे, ह्या गरिबीतनं कसं मुक्त व्हायचं, गरिबीतून बाहेर कसं पडायचं, ह्याच्याबद्दल सांगा ना म्हणून. अहो, फार अवघड नाही आहे. तुम्ही मनानं ठरवलं असलं आणि मनानं ठरवलेप्रमाणे वागायचं पण ठरवलं असलं तर अगदी सोपं आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काही घरात कुठल्याही व्यक्तीला नको ती व्यसनं असली की ती बंद करायची. दारू असेल, गुटखा असेल, सिगरेट असेल, काही असू देत, ते व्यसनांपायी किती पैसा जातो हे तुम्ही एकदा लिहून काढून बघा, कळेल तुम्हाला. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे कुठली व्यसनं कोणाला घरातले व्यक्तीला असली ती त्या व्यसनांपासून मुक्ती करून घ्या. तुम्हाला होत नसलं की सेंटरला जावा, काही करा, पण प्रयत्नपूर्वक ठरवलं की शक्य आहे. पहिली गोष्ट नको ते व्यसनातनं मुक्ती. ह्यातनं मुक्ती मिळाली की एक म्हणजे पैसा तुमचा वाचतो आणि तुमचं आरोग्य चांगलं होते आणि तुम्ही कामाकडे जास्त लक्ष देऊ शकता. कोणी पुरुष असू देत, बायका असू देत, ह्यातनं आधी दूर राहायचं. दुसरं, सेविंग करायची सवय लावायची. तुम्ही म्हणाल, अहो शंभर दोनशे रुपये बाजूला ठेवून काय होणार? होते, भरपूर होते. तुम्ही रोजंदारीवर आहात ना, तुम्ही ह्याची गाडी चालवता का? रोजचे तुम्हाला आलेले पैसेतनं रोजचे शंभर बाजूला काढा, दोनशे बाजूला काढून ठेवा, त्याला हात लावायचा नाही, किंवा ते रोजचे रोज बँकेत जमा करत जावा. काहीही करा, सेविंग किती छोटं असलं तरी ती पुंजी मोठी होतीये. का म्हणजे एकदा ठराविक अमाऊंट झाल्यावर मग तर तुम्हाला दुसरे कशातही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा, कशातही गुंतवा, एफ डी करा, काही करा.
आणि हे बघा, आपण सर्वांनी पाच टक्के आपले मिळकतीतले चॅरिटी फंड म्हणून ठेवायचे, शंभर रुपयेतले पाच रुपये. आणि असे हे पैसे कोणी मागितले तरी तेव्हा त्या पैसेतले द्यायचे. म्हणजे घेतलेले पैसे त्यांना परत दिले नाही तरी तुम्हाला वाईट वाटत नाही, तर चॅरिटीसाठी ठेवलेले होते तुम्ही, त्यामुळे परत दिले की वेल अँड गुड, आणि कोणी मागितलं तर तुम्ही मदत करू शकता. त्यामुळे हे एक चांगला उपाय शोधून काढलेला आहे मी. जे आपण चॅरिटीसाठी ठेवतो, ॲटलिस्ट मिनिमम पाच टक्के आपले इन्कममधले आपण चॅरिटीसाठी बाजूला ठेवायचे आणि कोणी तुमच्याकडे उसने पैसे मागितले तरी ते चॅरिटीमधले द्यायचे. म्हणजे ते परत आले नाही तरी तुम्हाला बिलकुल वाईट वाटत नाही. पुढचं फायनान्शियल प्लॅनर असायला पाहिजे. मी पूर्वी तुम्हाला सांगितले, रोजचा हिशोब लिहून ठेवत जावा, म्हणजे महिना झाल्यावर तुम्हाला टोटल किती खर्च झाला दिसते आणि तिथनं तुम्ही निरीक्षण करा, अननेसेसरी काही खर्च झालेला आहे का, अननेसेसरी आपण कुठे खर्च केलेला आहे का. तसं असलं तर त्या खर्चातनं तुम्ही असले खर्चांवर कंट्रोल आणायला पाहिजे. आता अननेसेसरी स्पेंडिंग म्हणजे काय असते? हल्ली काय होतं हो, कुठे बघता आपण इव्हन हल्ली ऑनलाईन मार्केटिंग असल्यामुळे आणि सोपंच झाले, बघताना आवडला टक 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 मागवला, नंतर तर पडून राहते, आपण वापरत नाही. कित्येक वेळेला कित्येक गोष्टी मॉलला जातो, बघतो, छान वाटलं, घेतलं, असं अननेसेसरी स्पेंडिंग पण असते. कधी जाहिराती बघून आपल्याला मोह आवरत नाही आणि आपण खरेदी करतो. अशा वेळेला असले पैसेवर जरा कंट्रोल आणा. नंतर एमर्जन्सी फंड म्हणून थोडे पैसे तर बाजूला ठेवायला पाहिजे. अहो एमर्जन्सी कोण सांगावं, किंवा कोण आजारी पडेल, नोकरी जाईल, नोकरी गेली तर ॲटलिस्ट सहा महिन्याचं पगारा एवढे तरी पैसे तुमचे एमर्जन्सी फंडमध्ये असावे. आणि एक आपल्यातले बरेच लोक आपण चुका करतो ते क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्डवर वाटेल तर खरेदी करत जातो आणि त्याला चार टक्के इंटरेस्ट पण मिळते. वेळेत तुम्ही भरलं नाही तर. आणि त्यामुळे माझं तर मत आहे, शक्यतो हे क्रेडिट कार्ड वापरू नका. जेव्हा तुमच्याकडे पैसे असतात तेव्हाच खरेदी करा, नाही ते हे क्रेडिट कार्डसुद्धा तुम्हाला संपवायला इनफ आहे, आपल्यालाच संपवेल तो. आणि घरचं ई एम आय वगैरे असला की तर सगळं आधी भरत जावा आणि आपला सगळा हिशोब करून त्याचेप्रमाणे तर खरेदी करा. ह्याच्याशिवाय आपलं इन्कम काय आहे आणि आपला खर्च काय आहे ह्याचा आपल्याला बॅलन्स असायला पाहिजे. बॅलन्स नसला की काय होते, आपला खर्च इन्कमपेक्षा जास्त झाला की तुम्हाला कर्ज काढा, इकडनं कर्ज काढा, तिकडनं कर्ज काढा असं करता तुम्ही. त्यामुळे असं करू नका. आपण पूर्वीची एक म्हण आहे बघा, आपण आपलं अंथरूण बघून पाय पसरावे. नाही तुमचे पाय मोठे होतात ना, अंथरूण मोठा करायचा प्रयत्न करा. म्हणजे काही साईड बिझनेस ऑनलाईन असू देत, ऑफलाईन असू देत, चालू करा. का म्हणजे तिथनं तुम्हाला इन्कम मिळत जाईल. त्यामुळे इन्कम मिळत गेलं का नाही, आपोआपच तुमचा खर्च वाढला तरी तुम्हाला काही फरक पडत नाही. आणि शक्यतो चैनीच्या गोष्टी हप्तेवर घेणं बंद करा. बऱ्याच ठिकाणी मी बघितले, अहो साधा फोन किंवा इवन कपाट अमुक तमुक साध्या साध्या गोष्टी हप्त्यावर घेतात. असल्या कुठल्या चैनीच्या गोष्टी हप्त्यावर घेऊ नका. तुम्हाला घ्यायच्या आहेत तर तेवढ्यासाठी पैसे साठवा आणि नंतरच त्या वस्तू खरेदी करा. लक्षात ठेवा, मुलांच्या शिक्षणासाठी लोन काढावा लागलं ठीक आहे, काढा. का त्यांना त्या शिक्षणामुळे ते उद्या आपल्या जीवनात उभे राहतील. घरासाठी मोठा अमाऊंट असतो, काढू शकता आणि घरासाठी त्यातनं तुमचं टॅक्स बेनिफिट्स मिळतात आणि स्वतःचे घरात राहण्याचा आनंद आणि समाधान समाधान हे वेगळंच आहे. त्यामुळे फक्त ह्या दोन गोष्टींसाठीच आपण कर्ज काढलं तरी काढायचं, मुलांचं शिक्षण आणि घर. त्याचे पलीकडे मला आयपॅड घ्यायचा आहे, अमुक घ्यायचं आहे, असल्या चैनीचे गोष्टींसाठी बिलकुल कर्ज काढायचं नाही. आणि मुलांनी हट्ट केला, हे केला म्हणून देणं हे सुद्धा चुकीचं आहे. व्हेरी रिसेंटली आपण बघितलं, देवळापुढे ती फुलं विकतीये बाई आणि मुलगा आयफोन घेऊन दिला नाही म्हणून तीन दिवस जेवला नाही म्हणून तिला लगेच कर्ज काढून घेऊन दिली. बघा कुठे चाललोय आपण. त्यामुळे मुलांनाही समजायला पाहिजे, त्यांनाही समजून सांगा आणि तुम्ही समजून घ्या कुठे खर्च करावा. एवढं तुम्ही व्यवस्थितपणे केलात का नाही, निश्चितपणे तुमची गरिबीतनं मुक्ती होते. एवढे हे टिप्स फॉलो करा, कोणीही गरीब राहणार नाही. आणि प्रत्येक जणांना असं ठरवलं मला गरिबीतनं मुक्त व्हायचं आहे, ते आपला देशसुद्धा लवकर गरिबीतनं मुक्त होईल. अच्छा, have a good day.